मानकापूर व परिसरात 26 जानेवारी हा राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहात संपन्न. मानकापूर ग्रामपंचायत तसेच मराठी शाळा व हायस्कूल व गावातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 26 जानेवारी हा राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहात गांभीर्याने साजरा करण्यात आला. मानकापूर मराठी शाळेमध्ये फौजी अनिकेत कुंभार यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. फौजी अनिकेत कुंभार हा मानकापूर मराठी शाळेचा माजी विद्यार्थी असून सध्या तो देशाची सेवा बजावत आहे. तसेच मानकापूर ग्रामीण विविध उद्देश सोसायटीमध्ये श्री सुरेश माने सर यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सोसायटीमध्ये प्रतिमा पूजन मानकापूर गावचे ज्येष्ठ समाजसेवक आणि प्रगतशील शेतकरी श्री धनंजय माळी नाना यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सोसायटीचे व्हाईस चेअरमन उदय उर्फ बाळासो माळी यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. मानकापूर ग्रामपंचायतीमध्ये प्रतिमा पूजन ॲडव्होकेट संदीप बने तसेच सुनील चौगले समाजसेवक यांच्या शुभहस्ते करण्यात आले. ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण मानकापूरचे धडाडीचे सरपंच श्री सुनील महाकाळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच पंचायतीचे PDF Shri Nandkumar Pape sir यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. गावातील अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी तसेच बसवेश्वर सोसायटी, बिरेश्वर सोसायटी तसेच मल्लिकार्जुन PKPS society आणि सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी व यंत्रमाग सोसायटीमध्ये विविध मान्यवरांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. आजचा 26 जानेवारी हा राष्ट्रीय सण मानकापूरकरांनी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करून प्रत्येकाने आपल्या मनातील देशप्रेम जागवले. या राष्ट्रीय सणासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामपंचायत महिला सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, गावकरी, गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.